सागर मगर ग सरे सानी सानी साध नी रे.
तर मित्रांनो, आज आपला दौरा आहे gaganbavda ghat आणि गगनगिरी गडावर. त्याचं काय झालं की घरातून सहजच निघालो आणि अवी बोलला चला चहा प्यायला जाऊया. पण मग चहा प्यायला जायचं कुठे, म्हणून मग नित्याने काढली रिक्षा, मारला स्टार्टर आणि आम्ही थेट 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 निघालो गगनबावडा घाटात. घाटात पोचायच्या आधीच इथे एक आम्हाला धबधबा दिसलाय. पण काय करणार, आम्ही इथे न भिजताच पुढे जाणार, कारण घरचे बोलतील भाडे पेऊक गेले होते घाटात. हळूहळू घाटात चाललो आहे आम्ही आणि हे असे काहीसे सुंदर नजारे दिसत आहेत आमच्यासमोर. ढगांनी दाटलेले डोंगर, वाव. असा हा काहीसा वळणावळणाचा घाटातला रस्ता आहे आणि आता आम्ही थोडंसं थांबू व्ह्यू बघायला. हा गगनबावडा घाटातून व्ह्यू दिसतोय, कोकणातला स्वर्ग. आम्ही सध्या सह्याद्रीमध्ये आहोत. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये एका रांगेमध्ये आहोत आम्ही. आणि हा घाटाचा रोड आणि असा काहीसा व्ह्यू दिसतोय. आम्ही त्या त्या रोडने तिथून असे फिरत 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 इथपर्यंत पोचलो आहोत. अजून घाट फक्त 20% झालाय आणि अजून खूप पुढे बाकी आहे. हा असा काहीसा व्ह्यू आहे घाटातला. चला पुढे जाऊया आता. आणि आता एका मिनिटापूर्वी पाऊस नव्हता, ढग नव्हते घाटात आणि दुसऱ्या क्षणात आता पाऊस आला आणि घाटात काय दिसत पण नाही पुढचं. हे असं काहीसं क्लायमेट चेंज होतं डोंगरात, घाटात काहीच दिसत नाही पुढचं. थोड्या वेळापूर्वी सगळं क्लिअर दिसत होतं आणि आता सगळं धुरकट झालंय. आम्हाला हे इथे भेटलं क्षणभर विश्रांती. इथे आम्ही आता विश्रांती घेतो 5 मिनिटासाठी.
वातावरण दाखवलं.
काय काय भेटतंय इकडे?
इथे मिळते मॅगी, चहा, नूडल्स, पास्ता, मोमोज.
आता बोल, गाडी गाडी हवी काय तुका? चहा पिऊसाठी खास घाटात इलो आम्ही आणि आता निघूया पुढे. आणि फायनली आम्ही gaganbavda ghat क्रॉस केलेला आहे आणि हा घाटाचाच रोड आहे आणि आम्ही गगनगिरी गडाजवळ पोचलो आहे. हा गगनगिरी गडाजवळचा व्ह्यू. गर्दी आहे आज संडे असल्यामुळे. आणि हा काहीसा वरतून दिसणारा व्ह्यू आणि ह्याच घाटातून आम्ही आलोय आणि फायनली पोचलो आहे गगनगिरी गडावर. आणि हा एंट्रन्स आहे जो की gaganbavda ghat क्रॉस केल्यानंतरला आम्हाला असा काहीसा व्ह्यू इथे पाहायला मिळतोय.
मागे या.
म्हणजे कसं सगळं काही विसरून इथेच राहू असं वाटतंय, पण कितीही फिरलो, कितीही आठवणी झाल्या तरी घराची ओढ लागतेच, म्हणून परतावं लागतं.
हा गडावरून दिसणारा व्ह्यू, कोकणातला स्वर्ग, gaganbavda ghat. आणि हे गडावर एक मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन. आणि हे मंदिर आहे गगनगिरी गडावर.
आणि इथे तुम्हाला मनाची शांती भेटेल, because इथलं वातावरण वाव.
आणि गडावर आता हा शेवटचा पॉइंट आहे जिथे मस्जिद आहे. हा दर्गा आहे, दर्गा तुम्हाला दिसत असेल. त्या पॉइंटपर्यंत जातोय आता आम्ही. आणि गडावर ही हजरत गैबी पीर दर्गा gagangad, हा एंड पॉइंट आहे गगनगडाचा. खया भुईबावडा
झाला गड बघून आता आम्ही निघतोय पुन्हा खांबाळ्याला.
आणि ह्या गडावरून आम्ही आता निघालो, शेवटच्या पॉइंटवरून निघालो जिथे दर्गा होती तिथून.
आणि ही एक खांबाळ्यातली पोरा कशी शायनिंग मारत चालतात तर दाखवतो तुमका. फिरून घ्या, फिरून घ्या, जोपर्यंत लग्न नाही झाला तोपर्यंत. नंतर काय भांडीच घासूची आहेत तुमका. सगळे साऊथच्या मूवीमध्ये काम करणारे कलाकार आहेत हे. सगळ्यांचा रंग पण बघा. आणि सगळ्यांका 4 टाइम व्यवस्थित जेवण देवची गरज हा, तर बॉडीन होतीत.
ह्या काय आज गडावरनं खाली उतरत नाही वाटत.
<laughs>
आणि ही पायवाट छोटीशी गडावर, जी की दगडी लागतायत पायाला आणि धुकं असं आलेलं आहे, खूप भारी वाटतंय फील. ह्या धुक्यातून असे चिंब भिजत भिजत आम्ही चाललो आहोत आता पुन्हा कोकणात. गडावर पूर्ण धुक्याची
आणि त्या काय लिहिलेलं, पाय धुवून दर्शनाला यावे.
चादर पसरलेली आहे. हा काहीसा व्ह्यू.
वाव, समोरचं काय ते दिसत पण नाही, माणसं किती आहेत आणि कोण कोण आहेत ते. आणि हा गडाच्या बाजूला जो व्ह्यू जो आहे तो असा आहे, दिसतच नाही खालचं काय. थोडंसं धुकं कमी झालं का लगेच दिसतं. आणि ह्या रस्त्यावरून आम्ही आता रिटर्न जाणार आहोत. आत्ता थोडं धुकं क्लिअर झालं. वाव, हा व्ह्यू. गडावर पण थोडं क्लिअर झालं. ध्यान मंदिर, ध्यान मंदिर आहे. ध्यान मंदिरात शांतता असली पाहिजे होती पण ती नाही आहे. क्राऊड एवढा आहे आणि त्यांचाच आवाज येतोय. श्री गगनगिरी महाराज, गगनगिरी महाराजांचा स्टॅच्यू आहे तिथे. ध्यान मंदिराच्या आत नाही गेलो अजून, आत जातो आता. आणि हा इथे तोफ गोळा आहे. हो हो हो, ती पार्किंग आहे, तिथे आम्ही गाड्या लावल्या आहेत. आणि हा तोफ गोळा ओरिजिनल आहे का माहीत नाही, बट इथे दोन तोफ गोळे आहेत. ओरिजिनल आहे, ओरिजिनल तोफ गोळा. आणि हा दुसरा तोफ गोळा. किल्ल्याची संरक्षण भिंत. आणि हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे, दिसतोय बघा इथून. इथूनच आम्ही वरती आलो. ही गुंफा आहे ज्याच्या आत गगनगिरी महाराज असायचे, पण तिथे आतमध्ये शूटिंग करायला अलाउड नव्हती म्हणून आम्ही आलो असेच. तुम्हाला काही दाखवायला मिळालं नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आमची पादत्राणे घालतो आणि घरी निघतो.
आणि गडाच्या कोणत्याही टोकाला गेलो तरी हा असाच काहीसा व्ह्यू बघायला मिळतोय, मस्तच एकदम.
आणि निघालो गगनगिरी गडावरून. हा एंट्री गेट आहे, तिथून चाललो आहे आणि हा काहीसा व्ह्यू आहे. तिथे आम्ही गाडी पार्क केली आहे.
आणि हा व्ह्यू. मगाशी जाताना खूपच धुकं होतं, आत्ता थोडं क्लिअर झालंय, म्हणून हा व्ह्यू पाहू शकतोय आपण.
आणि तुम्ही सुद्धा घेऊन या तुमच्या जवळच्या खास मित्रांना इथे निसर्ग बघायला. काही क्षण जे सगळं काही विसरायला लावतात, तुमचं टेन्शन, तुमचे प्रॉब्लेम्स काही वेळासाठी तरी विसरू शकता तुम्ही इथे येऊन अशी दृश्य पाहून. आणि इथून आमच्या गावातले डोंगर दिसतात, ते पण दाखवतो तुम्हाला.
तो जो डोंगर आहे ना, तो वाला, हा वाला, तो आमच्या गावाच्या, आमच्या वाडीच्या बाजूलाच आहे, खांबाळे गावात. आणि हे बाजूला पाणी दिसतंय इथे, इथे ते कुर्ली डॅम आहे. असा हा गगनबावड्यावरून व्ह्यू दिसतोय.
आता इथून काही घरी जायचं मन करत नाहीये, लेकिन लेकिन मेरा यहाँ रुकना तो तब अच्छा लगेगा ना जब मैं कहूँ मुझे जाना है और तुम पूछो जाना ज़रूरी है क्या. <laughs> चला बाय बाय, भेटू पुन्हा, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. टाटा.